बाळ तुमच्या माझ्या घरातली पिढी जगातली मानव संसाधन बनणार आहे. मला आश्चर्य करायला नको की ज्या पद्धतीने मोदीजींनी भारत मांडला आहे, तयार ज्या ठिकाणी मॅनिफेस्टो दिला आहे, तो समजला नाही खूप लोकांनी. खूप लोकांनी त्याची खिल्ली उडवली. म्हणजे गजूनाना बसले आहे, त्यांनी सांगितलं कधी म्हणजे मोदीजीचा विकसित भारत नाही मांडला, आपण तो मांडला, पण मोदीजींना कमजोर करण्याकरता काय मांडलं की जर चारशे पार मोदीजी आले तर देशाचं संविधानच बदलून टाकतील. वा गजूनाना, कधी संविधान बदलतं का? एक समाजाचा व्यक्ती जो संपूर्ण जगाला पुढे नेण्याचा प्रयत्न करताय, देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न करताय, काय म्हटलं मोदीजीबद्दल? संविधान बदलून टाकतील. ज्या मोदीजींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हातात घेऊन जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा संकल्प केला, ते मोदी संविधान बदलतील. सुप्रीम कोर्टाच्या सर्वात मोठ्या बेंचनी संविधानाचा ढाचा बदलू शकत नाही, कुणी बदलू शकत नाही. किती चारशे पारवा नाही तर पाचशे पारवा, पण गैरसमज निर्माण केला. जेव्हा समाजाला कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा समाजाला कन्फ्युज करणे, कन्फ्युज समाज करणे, कन्व्हिन्स करणे नाही, कन्फ्युज करणे. आदिवासी समाजात तर फारच सांगितलं, मोदीजी समान नागरिक कायदा आणणार आहे. समान नागरिक कायदा आणल्यानंतर कर्डिलेजी सारे आदिवासी समाजाचं आरक्षण जाणार आहे. कधी आरक्षण जातं आदिवासीचं? ते संविधानात दिलं आरक्षण अकरा टक्के, नऊ टक्के, अकरा टक्के जे काही एस सी एस टीला आरक्षण दिलं आहे ते संविधानाने भेटलेलं आहे, कोणीच बदलू शकत नाही. आदिवासी हक्क कोणी काढू शकत नाही. पण आदिवासी समाजाला फिअर तयार केला, डर तयार केला मोदीजीबद्दल. हे मोदीजी आएंगे ना, असा डर. बघा, संत जगनाडे महाराजांच्या आशीर्वादाने मोदीजी देशाचे पंतप्रधान, सर्व समाजाने मोदीजीला मोठं केलं.
येस.
आणि मग सर्व समाजाने मोदीजींना साथ दिली, चौदाला दिली, एकोणीसला दिली, सर्व समाजाने दिली, आपण दिली. पण मोदीजीबद्दल फिअर तयार केला, डर तयार केला मोदीजीबद्दल. शेवटी देशाच्या विकासामध्ये किती रोडे येतात, आपल्याला जी चिंता नाही आहे. मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले, रामदास तडसजी निवडणूक हारले याच्यात काय आम्हाला चिंता नाही आहे, निवडणूक पुन्हा जिंकतील ते, तो प्रश्न नाही आहे. पण रामदास तडसजींना ज्या पद्धतीने अभिमन्यू सारखं घेरण्यात आलं तो काळजीचा विषय.
येस.
जात धर्म पंथाच्या नावाने ज्या पद्धतीने रामदास तडसजींचा वांदिले साहेब शेखर भाऊ, म्हणजे समजत समजा पागल झालो आम्ही. म्हणजे आम्हाला स्वतः मेंटल हॉस्पिटलमध्ये टाकण्याची परिस्थिती निर्माण झाली, पण नाही ऐकत, काहीच ऐकायला तयार नाही. आज बघा, मोदीजींच्या विश्वगौरव युगपुरुष मोदीजींच्या सोबत रामदासजी खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी त्या प्रधानमंत्री कार्यालयात जाऊन मोदीशी संवाद करायचे, समाजाच्या चार गोष्टी मांडायचे, समाजाला मांडायचे, राष्ट्राला मांडायचे, वर्ध्याला मांडायचे, विदर्भाला मांडायचे, तुमचे आमचं म्हणणं मांडायचे, तुमचे आमचे ऐतिहासिक ठराव तिथे घेऊन जायचे. शेवटी अशा दुर्घटना या समाजाला घातक असतात, अशा घटना घातक असतात. आणि त्यामुळं ठीक आहे, रामदासजी खासदार नाही, आज ना उद्या काही ना काही होतील, तो प्रश्न नाही आहे. पण प्रश्न हा एक मताचं कर्ज आपण देतो तेव्हा मताचं कर्ज देत असताना किती आपण गाफील आहोत. म्हणजे मला कळत नाही की एखादा उमेदवार निवडून येतो तो कुण्या पक्षाचा आहे, विचार करा, ठीक आहे, विरोधी पक्षात चालत राहतं. पण गजूनाना जेव्हा वाईट वाटतं की नाशिक सारख्या तुमच्या शहरामध्ये उमेदवाराच्या निवडून आल्यानंतर मिरवणुकीमध्ये, निवडून आलेल्या उमेदवाराच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवले जातात. मी तुम्हाला झेंडा दाखवतो गजूनाना, त्याला वेगळा नाव दिलं बघ झेंड्याला. परभणी परभणीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मी. तुमचा प्रश्न नाही आहे, तुम्ही थोडी तुम्ही तुमचं कर्तृत्व पक्ष म्हणून करावं लागेल तुम्हाला, पक्ष म्हणून तुमची भूमिका तुम्हाला मांडावीच लागेल. मी पक्ष म्हणून मांडत नाहीये. वाईट वाटतं की काय कुठं चालला आपला देश, कसं हिंदू रक्षण होईल, बांगलादेशमध्ये काय परिस्थिती आहे, काय परिस्थिती बांगलादेशमध्ये आहे, अल्पसंख्याक हिंदूची काय परिस्थिती निर्माण झाली आहे, उद्या आपल्याला अल्पसंख्याक व्हायला किती दिवस लागणार आहे. तर चिंता या गोष्टीची नाही आहे, चिंता ज्या पद्धतीच्या घटना घडतात देशामध्ये ती आहे. तुम्हाला तुमच्या पिढीचा विचार, तुमच्या घरी जे बाळ आहे त्या बाळाचा विचार करावा लागणार आहे. तुमच्या घरचं बाळ त्याच्या अठरा वर्षानंतर त्याची काय परिस्थिती राहणार आहे. आपलं जीवन जगून जाऊ आपण, आपल्या जीवनाचे पन्नास पार झाले, पस्तीस पार झाले काही लोकांचे, तर बसलेले पस्तीसच्या वरच झाले सर्वांचे. पण येणार तुमच्या घरचं बाळ, त्याची स्थिती काय राहणार आहे? बांगलादेशच्या घटना आपल्याला काही स्वीकार्य आहे? आहे का स्वीकार्य आपल्याला?
देश टिकला तर धर्म टिकेल, धर्म टिकला तर समाज टिकेल. समाजाचं गौरव किंवा समाज राष्ट्र टिकलं तर काय करणार? राष्ट्र असेल तर समाज असेल. काळजी या राज्यकार्यकर्ती केली पाहिजे. आपला देश कुठे जातोय, आपला समाज कुठे जातोय, आपला कुठेकडे या जगामध्ये परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि म्हणून मोदीजींनी या देशाच्या रक्षणाकरता ज्या पद्धतीने तटबंदी केल्या आहे, देशाच्या देश संरक्षित केला आहे, संरक्षित भारत असू नये याकरता लोकांचे मनसुबे आहेत. काही लोक विदेशी ताकदीच्या भरोशावर आपल्या देशामध्ये मोदीजींना परास्त करण्याचं काम करतायत. मी फार जाणीवपूर्वक हे स्टेटमेंट करतोय. विरोधी विदेशी ताकदीला हातात घेऊन मोदीजींना हरवण्याचं काम, मोदीजी हरवण्याचं काम तो विषय सोडा, मोदीजी प्रधानमंत्री होणे की नाही होणे हा महत्वाचा विषय नाही आहे. देशाला कमजोर करण्याचं काम, पक्ष विपक्षात आपण राहू पण देशाला कमजोर करण्याचं काम कुठून चालू असेल जरा याच्यावर खूप विचार केला गेला पाहिजे. या कार्यकारिणीमध्ये राष्ट्र निर्माणाचं काम कार्यकारिणीतून झालं पाहिजे. पण या ठिकाणी थोडं कर्डिले साहेब या गोष्टीचा विचार कधीतरी केला पाहिजे की आपला देश, महाराष्ट्र राष्ट्र, तुमचं माझं नाशिक, तुमचं माझं नागपूर कुठं चाललं आहे. त्यामुळं थोडा याच्यावर मी बोललेल्या बोललेल्या विषयावर थोड्या राज्यकारिणीमध्ये चर्चा झाली पाहिजे, विचार झाला पाहिजे. येणारी आपली पिढी अत्यंत महत्वाची आहे. महिलांचं प्लॅटफॉर्म महत्वाचा आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये तर पन्नास टक्के महिला संसदेमध्ये राहणार, पन्नास टक्के तेहतीस टक्के महिला संसदेत राहणार, तेहतीस टक्के संसदेमध्ये. म्हणजे उद्याचं मला माहिती नाही डिलिमिटेशन झाल्यावर किती सीट होतील लोकसभेच्या, पण समजा उद्या आठशे झालं तर चारशे महिला राहणार, सहाशे झालं तर तीनशे महिला राहणार लोकसभेमध्ये. विधानसभेमध्ये तर एकशे तीस महिला राहणार, शंभरच्या वर महिला राहणार, एकशे दोन महिला राहणार. मग महिलांकरता काही प्लॅटफॉर्म आपल्याला तयार करता येईल का? त्या त्या जिल्ह्यामध्ये महिलांचं नेतृत्व मोठं करता येईल का? कुठं महिला येणार आहे, कुठं बहिणी येणार आहे? तुम्ही कोणाची बहीण कोणाची पत्नी लढवा लागेल मग मिळावं कोणत्याही पक्षाला, काँग्रेसला द्यायची असेल, राष्ट्रवादीला द्यायची असेल, भाजपला द्यायची असेल तर कुणाला देणार? नाही, कर्डिले साहेबांचं मोठं नाव आहे, कर्डिले साहेबांच्या घरात देऊन टाका. गजूनानाचं मोठं नाव आहे, गजूनानाच्या घरात देऊन टाका. बावनकुळेच्या परिवारात बायको किंवा पोरीला द्या. हा काय हा काय प्रश्न आहे का? हा न्याय देणारा प्रश्न आहे का समाजाला? त्यामुळे इथनं गेल्यानंतर एक एक नेत्याने एक एक महिला तयार केली पाहिजे.
इथनं गेल्यावर आपल्या भागात कर्तृत्ववान महिला कोणत्याही घराणेशाहीच्या आधारावर न करता कर्तृत्वाच्या आधारावर आपल्या महिला संघटना उभ्या केल्या पाहिजे. विधानसभेत कुणाची बहीण कुणाची पत्नी जाऊन विधानमंडळाला न्याय नाही मिळणार, कर्तृत्ववान महिला गेली तर विधानमंडळ गाजवणार. लोकसभेमध्ये कर्तृत्ववान महिला जर भांडली तर ती लोकसभेमध्ये आपला देश मांडेल, राष्ट्र मांडेल, समाज मांडेल, आपला अभ्यास मांडेल. तर पुढचा पाच वर्षाचा जो काळ आहे ना राज्य कार्यकारिणीचा, महिला नेतृत्व मोठं करणारा काळ आहे. आणि त्यामुळे जाणीवपूर्वक कर्डिले साहेब जेवढे प्रमुख नेते बसले यांना सांगा की पुढच्या कार्यक्रम येताना वन प्लस वन सोबत या, म्हणजे बहीण किंवा पत्नी नाही, एक महिला नेतृत्व कर्तृत्वान सोबत आणण्याचा प्रयत्न करा. कारण काळ तसा आहे, काळ तसा आहे, लोकसभा आणि विधानसभेचा काळ आहे. नाही तर उद्या आपलं जो नेतृत्वच नाही आहे, कर्तृत्वच नाही आहे, आणि उद्या आपण समाजाला तिकीट मागायला चाललो, तिकीट मागासाठी प्रयत्न करू, ते देण्याचाही प्रयत्न करू, योग्यच प्रश्न आहे, तिकीट मिळायलाच पाहिजे समाजाला, पण पाडापाडी नाही झाली पाहिजे. त्याला तडस साहेबाचा कार्यक्रम करू, याचा अर्थ असा नाही की बाकी समाजाने आपल्याला मदत नाही केली, सर्व समाजाने मदत केली, ठीक आहे. समाजाला योग्य पद्धतीने आपल्याला समोर नेण्याकरता राज राजकारणामध्ये शेवटी सत्तेच्या सारीपाटामध्ये समाजाचं प्रतिनिधित्व महत्वाचं आहे. त्या सत्तेच्या सारीपाटामध्ये समाज जर त्या ठिकाणी एस्टॅब्लिश झाला तर तो न्याय देऊ शकतो. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच मांडलं की सत्तेमध्ये जोपर्यंत समाज जात नाही तोपर्यंत समाजाला न्याय मिळत नाही. एखाद वेळी एखादा व्यक्ती देईल, एखादा व्यक्ती नाही देणार, असंच नाही की सर्व आमदार झाले तो न्याय देतात, सर्व खासदार न्याय देतात, पण सत्तेमध्ये समाजाचा वाटा महत्वाचा आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तेमध्ये वाटा म्हटलाय. मागासवर्गीय समाजाला रिझर्वेशन म्हणून वाटा भेटला, आज समाज संघटित झाला, समाजाला न्याय भेटायला लागला. कारण संघटित समाजच समाजाला न्याय देतो. जो समाज संघटित असेल त्या समाजामध्ये संघर्ष निर्माण करण्याची हिंमत तयार होते, अशी ते होत आहे. तुम्ही किती कर्डिले साहेबांनी माईकमध्ये सांगितलं, पण संघटित समाज असेल तर कर्डिले साहेबांनी आवाहन केल्याबरोबर पूर्ण महाराष्ट्राचा समाज रस्त्यावर येईल. तर संघटित समाज असला पाहिजे, त्याकरता कार्यकारिणी आहे. आणि मग संघर्ष निर्माण करण्याची क्षमता ज्या समाजामध्ये आहे त्या समाजाला कोणी मागे ठेवू शकत नाही, कोणी मागे ठेवू शकत नाही.
आणि आपल्या सर्वांना माहित आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी आहे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी आहे. त्यामुळे ते दिवस गेले, आता काही काळजी करू नका की समाज मागा आहे, समाज हा अजूनही आर्थिक परिस्थिती समाजाची कमजोर आहे. अजूनही अनेक घरं साहेब मागच्या कार्यकारिणीत सांगितलं होतं साहेब की आपण जिल्हावाईज सर्वेक्षण केलं पाहिजे. मला वाटतं केलंही आहे मोठ्या प्रमाणात, थोडे पैसे लागले चालेल समाजाला, संघटनेला संघटनेला पैसे उभे करू, पण या महाराष्ट्राचं संपूर्ण सरकार त्या भरोश्यावर न राहता आपल्या महासभेतर्फे समाजाचं संपूर्ण सर्वेक्षण केलं आणि मग संपूर्ण समाजाचा सर्वेक्षणाचा रिपोर्ट आपण योग्य पद्धतीने सरकारसमोर मांडला तर कोणतेही महामंडळ तयार करा, तेलघाणी महामंडळ असो, कारण मध्य प्रदेशमध्ये जेव्हा तेलघाणी महामंडळ तयार करण्याची गोष्ट शाहूंनी माझ्यासमोर आणली, मी स्वतः शिवराज सिंग चौहानजीकडे गेलो आणि तेलघाणी महामंडळ तयार करण्याकरता त्या ठिकाणी योग्य मदत केली. शाहूंना माहिती आहे, तेलघाणी महामंडळाचे अध्यक्ष झाले. परवा मोहन यादव माझ्याकडे येऊन गेले, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री. महाराष्ट्रात करता येईल, पण आपल्याला या ठिकाणी माझी विनंती राहणार तळस आहे की आपल्याला समाजाचं सर्वेक्षण केलं पाहिजे. थोडा थोडा खर्च लागेल, मला माहिती आहे खर्च लागतो या गोष्टीला, पण एकल्या चांगल्या एजन्सी मार्फत आपण आजच्या बैठकीत हाही ठराव केला पाहिजे की संपूर्ण महाराष्ट्राचं सामाजिक आणि आर्थिक मागासलेपण तयार केलं पाहिजे. सर्व समाज सामाजिक आणि आर्थिक मागासलेपण सरकारच्या माध्यमातून तयार करण्याची परिस्थिती आहे, त्यांची करतायत, ते केलंही पाहिजे. मराठा समाजाचं केलं पाहिजे, ओबीसी समाजाचं केलं पाहिजे, पण स्वतंत्रपणे एवढं मोठं महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेचं एवढं मोठं व्यासपीठ आणि त्या व्यासपीठाजवळ जर डेटाच नाही आहे, सामाजिक आर्थिक डेटा, समाजाची आजची स्थिती काय, सामाजिक परिस्थिती काय आणि मागासलेपणाची परिस्थिती काय, समाजाचा मागासलेपणा, याचाही एक सर्वेक्षण या ठिकाणी केलं पाहिजे, ज्यातनं आपल्याला पुढे सरकारमध्ये व्यवस्थित बजेट मिळवून घेण्याकरता असे सामाजिक सर्वेक्षण कामात येतात. सरकारकडे समजा उद्या पाचशे कोटी मागितले समाजाने, तर पाचशे कोटी कशाच्या भरोश्यावर, कुणासाठी, कशा करता? समाजाला सांगता येते सामाजिक हे मागासलेपण आहे, आर्थिक मागासलेपण आहे, इतके पोरं बेरोजगार आहे, इतक्या महिलांना रोजगार उपलब्ध करायचा आहे, इतक्या बेरोजगार पोरांना न्याय द्यायचा आहे, त्यासाठी सर्वेक्षणाची गरज असतं आणि त्यामुळे ते सुद्धा करण्यासाठी आपण काम करावं. मी एवढंच सांगेल की मला एक तीन कार्यक्रम आहे, लेक लाडलीचा कार्यक्रम आहे, तर कुणाही समाजाला त्या समाजाचं आरक्षण द्यायला आपली काही मनाई नाही आहे. आपली भूमिका स्पष्ट आहे की मराठा समाजाला न्याय देताना ओबीसीतल्या एक टक्क्याही आरक्षण इकडे तिकडे जाऊ नये याची काळजी पहिल्यापासून आपली भूमिका आहे, ती स्पष्ट आहे.
बावनकुळे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बावनकुळे.
साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मराठा समाजाला आरक्षण देताना त्यांचा आर्थिक सामाजिक अभ्यास करा, त्यांना आरक्षण द्या, काही मनाई नाही आहे. पण ओबीसीच्या आरक्षणाला पॉईंट वन टक्के आरक्षणाला धक्का लागणार नाही, हा सुद्धा राज्य कार्यकारिणी आपली या ठिकाणी सराव करणारच आहे, ती करेलच, याची आपण काळजी घेणारच आहोत. मी एवढंच सांगेल, आज भरपूर काही विषय होते, पण एवढंच सांगेल की महाराष्ट्र सरकारच्या संपूर्ण शेवटी सरकार सरकार आहे, कुणाची असो. आता लेक लाडलीमध्ये मोठ्या प्रमाणावर ती काहीपणा खोटारडेपणा करतायत, काही लोक सांगतात आहे बंद होणार आहे. आता ही मध्य प्रदेश सरकारने केली, ती कंटिन्यू केली शिवराज सिंग चौहान, आपल्याकडे कंटिन्यू होणार आहे. पण आपल्या समाजामध्ये इथनं गेल्यानंतर ज्या आर्थिक दुर्बल महिला आहेत, मी आधीच सांगितलं, हे जर सर्वेक्षण असतं आपल्याला आता एक बटन दाबले असते सर्वांचे फॉर्म भरून घेतले असते. आता योजना येते त्या सर्वेक्षणाच्या आधारावर येणार आहे. आता लेक लाडलीमध्ये माझी विनंती आहे, या कार्यकारिणीच्या माध्यमातून आपल्या तैलिक महासभेत एक चांगला छोटा पोस्टर तयार करू, डिजिटल बॅनर, डिजिटल मीडियावर, यूट्यूब चॅनल असतील, पोर्टल असतील, सर्वावर या आपल्या महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या माध्यमातून या योजनेचा प्रत्येक महिलांनी लाभ घेतला पाहिजे. आज दीड हजार आहे, ते पुन्हा वाढतील पुढच्या काळामध्ये. येणाऱ्या महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुका जानेवारीमध्ये आहे, डिसेंबर जानेवारीमध्ये आहे. महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद डिसेंबर जानेवारीमध्ये आहे. त्या निवडणुकीमध्ये समाजाच्या खूप लोकांनी पार्टिसिपेशन केलं पाहिजे. त्या त्या पक्षामध्ये न्याय मिळेलच तुम्हाला, आपणही विचार करू. पण मोठ्या प्रमाणावर पुढची जेव्हा कार्यकारिणी होईल, विधानसभेचे नवीन आमदार निवडून येतील, पण सोबतच मोठ्या प्रमाणावर स्थानिक स्वराज्य संस्थेत जेवढे लोक निवडून येतील समाजाचे, महानगरपालिकेत, नगरपालिकेत, जिल्हा परिषदमध्ये, त्या सर्वांचा मोठा सत्कार आपल्या तैलिक महासभेतर्फे केला पाहिजे. कारण मोठ्या निवडणूक आहे या राज्याच्या सर्व नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये मोठ्या प्रमाणावर समाजाचं प्रतिनिधित्व जेव्हा येईल तेव्हा त्याची सुद्धा यादी करून पुढच्या काळामध्ये त्यांनाही सन्मान करण्यासाठी, त्यांनाही आतापासून त्यांना पाठबळ, ज्या ठिकाणी निवडून येणार असेल त्यांना पाठबळ देण्याची योजना तयार केली पाहिजे. माननीय कर्डिले साहेबांनी काही दोन चार विषय आपल्या चर्चेला आणले आहे. सदुंबरेचा विषय त्यांनी चर्चेला आणला. सकाळीच एक टेक्निकल अडचण आली होती, माझं लक्ष पूर्ण आहे. मी दिवशी सकाळी मी आणि आर्किटेक्ट भिवगडे बोललो. मधातच ते आर्कॉलॉजी डिपार्टमेंट आलं स्टेटचं, राज्य आर्कॉलॉजी डिपार्टमेंट म्हटलं की आम्ही काम करू. तसं पी डब्ल्यू डीने पूर्ण आराखडा तयार केला, सहासष्ट कोटी रुपयाचा तो मंजूर केला, त्याचे तेरा कोटी रुपये आले, कलेक्टरच्या अंडरमध्ये पैसे येऊन पडले कलेक्टरच्या पुण्याच्या.
बुधवारी बैठकी लागली आहे सदुंबरेबद्दल कलेक्टरकडे. जो निश्चित आराखडा तिथल्या संस्थानाच्या आणि आपल्या लोकांनी तयार केला त्या आराखड्याप्रमाणेच काम झालं पाहिजे, ही भूमिका सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सहासष्ट कोटीबद्दल घ्यायला लागणार आहे. पुढच्या काळात काही पैसे पण वाढ वाढवावे लागतील, सहासष्ट कोटीत नाही होणार आहे. पुढच्या काळात अजून पैसा लागेल, तो पैसाही त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी उभा करणार आहोत. आपण सरकारकडे पुन्हा मागणी करणार आहोत. अजून पाच पन्नास शंभर कोटी रुपये लागणार आहे, जास्त वाढवा लागणार आहे, सहासष्ट कोटीत नाही होणार. त्यामुळे तिथली एक भूमिका आहे. बुधवारी बैठक आहे. काही मुंबईला प्लॉट पाहिजे आहे, ते राहून गेला आहे. पुण्याच्या बद्दल तुम्ही मला सांगितलं आहे, मी कलेक्टरशी बोलेल आणि संबंधाशी बोलेल. माझ्या अधिकारात जे आहे ते नक्की करेल. पण माझी विनंती आहे की तुम्हाला मी दोन तीन विषयाचे महत्वाचे टाकले. राष्ट्र निर्माणाकरता करावयाचं काम, आपला देश हा योग्य पद्धतीने गेला पाहिजे आणि समाजामध्ये प्रचंड ताकदीने संघटित समाज निर्माण करून त्याला वर आणण्याकरता करावयाचं काम, याकरता आमची जी जबाबदारी आहे ती आम्ही आपला खारीचा वाटा उचलू, पण समाजाची फार मोठी जबाबदारी आहे. इथनं गेल्यावर तुम्ही थोडं चिंतन करा. मी एक राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत आलो तर मला जे आम्ही अठरा ठराव केले आहे त्या अठरा ठरावात माझी काय जबाबदारी आहे? नाही तर काय होईल, इथून गेला विसरून जाऊ आपण आपली राज्य कार्यकारिणी विसरून गेला का पदाधिकारी काही कामाचा नाही. जर पदाधिकार घेतला आहे तर पदाधिकाराला न्याय देण्याचं काम सुद्धा करण्याची जबाबदारी आपली आहे. नसतं जर पदाधिकार घेतला, हा राज्य उपाध्यक्ष झाले, ते राज्य सचिव झाले, ते सहसचिव झाले, पण पुढच्या काळामध्ये माझी तर विनंती राहणार आहे. माझा तसा अधिकार नाही आहे, मी कुठल्या अधिकाराला बोलायची गरजच नाही, पण तळस साहेब त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत म्हणून मी काही थोडा मांडण्याचा प्रयत्न करेल की ज्यांनी ज्यांनी जे पद समाजाचं घेतलं आहे, कारण महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा छोटी सभा नाही आहे, ही राज्याची अग्रगणी महासभा आहे आणि या सभेत ज्यांनी जे पद घेतलं आहे त्या पदाला दिलेला न्याय याचे एक चांगलं ऑडिटही केलं पाहिजे. ऑडिट नाही केलं तर मग काय, ठीक आहे मला उपाध्यक्ष केलं होतं, ठीक आहे झालं पाच वर्ष माझे, पण ऑडिट केलं तर त्यातनं हिरे निवडता येतात. ते हिरे पुढच्या वेगवेगळ्या व्यवस्थेमध्ये आपल्या महा देशाकरता आणि राष्ट्र आपल्या समाजाकरता काम करतात. त्यामुळे जे कर्तृत्ववान आहे, सारंच कर्तृत्ववान आहे आपण, कोणी असं बिना कर्तृत्वाचं नाहीच आहे, खारीचा वाटा सर्वांचाच आहे, पण कर्तृत्ववान व्यक्तीला पुढे नेण्याकरता ही भूमिका महासभेने केली पाहिजे. याकरता आपण सर्वांनी हे करावी. मी एवढंच सांगेल की आपण सर्वांना ज्या ज्या अपेक्षा शासनाकडनं आहे, ज्या ज्या अपेक्षा पक्षाकडनं आहे, ज्या ज्या अपेक्षा माझ्याकडनं आहे, देवेंद्रजी निश्चित या कार्यक्रमाला येणार होते, त्यांनी ठरवलं होतं आज. पण काल रात्री ते पुण्याला गेले, पुण्यावरून मग मुंबईला गेले नागपूरला येण्यापूर्वी. तर आज ते माझ्यासोबत त्या कार्यक्रमाला येणार होते. ते सांगितलं होतं की मी आज महासभेच्या बैठकीला येईल कार्यकारिणीला, पण निश्चित पुढच्या काळात कधीतरी कार्यकारिणीला घेऊन येऊ, तो काही इश्यू नाही आहे. मुख्यमंत्र्याला सुद्धा घेऊन येऊ, मुख्यमंत्री येतील पुढच्या काळामध्ये, जे सरकार आहे त्याचाही मुख्यमंत्री येईल. सरकार शंभर टक्के महायुतीतच येणार आहे, काळजी करू नका.
जय संताजी.
हे माझी भूमिका. आता शेलार बोलतील, माझ्यानंतर त्यांची भूमिका वाटेल ते.
अडचण नाही, तुम्ही कुठेतरी राहावं ही आमची इच्छा आहे. उद्याचे मुख्यमंत्री तुम्ही असले तर आनंद.
आता आता तो विषय जाऊ द्या, फक्त हे काही काही औपचारिक बोल लागतं म्हणून बोललो. शेवटी प्रत्येकाला आपलं मत देण्याचा अधिकार आहे, मताचा अधिकार प्रत्येकाला आपापले अधिकार आपापल्या पक्षात गाजवायचे आहे. पण करताना मात्र समाजाच्या प्लॅटफॉर्मवर सर्व बाजूला सारून समाज संघटित कसा राहील आणि समाजाला कसा न्याय मिळेल याची काळजी आपण सर्वांनी घेऊ. आणि माझी विनंती पुन्हा पुन्हा कर्डिले साहेब आहे, थोडे पैसे लागले चालेल, व्यवस्था उभ्या करू, पण पुढच्या कार्यकारिणीपर्यंत महाराष्ट्राचं सामाजिक सर्वेक्षण झालं पाहिजे अशी विनंती मी आपल्याला करतो. या कार्यकारिणीवर तो ठराव करा, जिल्हावाईज छत्तीस यंत्रणा नेमा, छत्तीस एजन्सी कामात लावा, पण एकदा करून घ्या, त्यातून आपल्याला पुढे जाता येईल. धन्यवाद.
एक दोन मिनिटं सगळ्यांनी बसायचं, दोन मिनिटं कोणी हलू नका, साहेब बसतील एक मिनिट. आज या ठिकाणी बावनकुळे साहेब आले आणि साहेबांनी जे मार्गदर्शन केलं, साहेब मी तुम्हाला खूप वेळा ऐकलं, बसवणार अहो बसा खाली, तुमचा फोटो यायचं म्हणून उभे राहते असं आहे. बावनकुळे साहेब खूप ऐकलं तुम्हाला मी, पण आजचं जे अभ्यासपूर्ण भाषण होतं हे मेमोरेबल भाषण होतं, हे भाषण घटनापीठासारखं भाषण होतं आणि याच्याने समाजाला दिशा देण्याचं काम केलं, ही माझ्या दृष्टीने खूप महत्वाची गोष्ट आहे.
आणि शंभर टक्क्यातले सत्तर टक्के वळवून घेतले.
आणि शंभर टक्क्यामधलं सत्तर टक्के मतदान तुम्ही आजच वळवून घेतलं, त्यामुळं अतुल, शेखर आणि गजू नाना थोडं जरा माझ्याकडे बघायला लागले. पण खूप चांगले मुद्दे मांडले साहेब, खूप चांगल्या संकल्पना तुम्ही दिल्या, पदाधिकाऱ्यांना त्यांची भूमिका तुम्ही समजून सांगितली. आज तुम्ही जरी म्हणालात माझा तेवढा अधिकार नाही, साहेब समाजाने तुमचा अधिकार केव्हा स्वीकारलेला आहे, तुम्ही समाजासाठी अधिकार पुरुष आहात, ही समाजाची भावना. तुम्ही जे सर्वेक्षण सांगितलं, गजूनाना गेले दहा वर्षापासून जनगणना खानेसुमारी जनगणना खानेसुमारी करताय, पण जसे त्यांच्या पक्षाचे दिवस आले तशी आमच्या जनगणना आणि खानेसुमारीचे दिवस आले. आता तुम्ही सर्वेक्षण म्हटलं तर तुमचे जसे दिवस येतील तसे दिवस आमचे पण चांगले सर्वेक्षणाचे येतील. नानांची ही संकल्पना खूप आहे, त्याच्यासाठीचा अट्टास प्रचंड आहे, त्याच्यासाठी अनेक लोकांना बोलून त्यांनी स्वतः दुश्मनी पत्करलेली आहे. पण दुश्मनी पत्करताना पदाधिकारी हा विचार करत नाही की याची भावना किती श्रेष्ठ आहे आणि त्या भावनेचा खरा तर विचार आपण केला पाहिजे. साहेब मी तुम्हाला जाण्याच्या अगोदर एक विनंती करेन की जो समाजाच्या महासभेने सर्वेक्षणाचा जो फॉर्म तयार केलाय त्याचं प्रकाशन आज आपल्या हाताने करावं आणि मग आपण प्रस्थान करावं. धन्यवाद.
या ठिकाणावर आपण सर्वजण जे बावनकुळे साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे, काही ठराव या ठिकाणी त्यांनी आवर्जून करायला लावलेले आहे, ते ठराव आपल्याला करायचे आहे. आणि ते ठराव करताना आपण त्या ठरावाचे साक्षीदार असले पाहिजे. जरा फोटो काढून या. दहा मिनिटासाठी फोटो काढायचे असतील त्यांनी फोटो काढून या. मोकळीक जा, तुम्ही पण जा. हो हो.